तुमच्या पण करंज्या इतक्या साऱ्या पुडक्यांच्या बनतात का? जर नसतील बनत ना तर एकदा अशा पद्धतीने करंजी बनवून पहा. ही करंजी ना तोंडात टाकताच विरघळते आणि यामध्ये ना खरंच खूप साऱ्या लेयर्स बनतात. रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. तर करंजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक बारीक रवा घेतलेला आहे, त्यामध्ये ॲड केलेला आहे बस एक छोटा चमचा कॉर्नफ्लोअर आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि एक मोठा चमचा भरून तेल. आता तेल, रवा, कॉर्नफ्लोअर आणि मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याच्या प्रत्येक दाण्याला तेल व्यवस्थित लागलं पाहिजे. तर हे बघा, रवा आणि तेल एकदम व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये ना थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं घट्ट आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, एकदम घट्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता हे झाकून ठेवायचे आपल्याला अर्धा ते 1 तास. जर टाइम असेल तर 2 तास झाकून ठेवलं तरीही चालेल. तर बघा, मी 1 तास हे पीठ झाकून ठेवलेलं होतं. पीठ छान असं सेट झालेलं आहे. आता मी याचे 2 मोठे मोठे बॉल्स बनवून घेत आहे. तुम्ही हवं असेल तर 4 पण बनवू शकता. मी याला प्लॅटफॉर्मवरच लाटून घेणार आहे म्हणून मोठे मोठे बनवलेले आहे. आता इथे मी एक वाटी घेतली, त्यामध्ये 4-5 चमचे कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि घट्ट अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता. आता ही पेस्ट बाजूला ठेवायची आणि जो मोठासा बॉल आपण बनवून ठेवला होता ना, तो किचन प्लॅटफॉर्मवर किंवा पोळीपाटवर एकदम पातळ असा लाटून घ्यायचा आहे. लाटताना हा किचन प्लॅटफॉर्मला किंवा पोळीपाटवर लाटा बिलकुल चिटकत नाही, त्याच्यामुळे तेल किंवा पीठ लावायची गरज पण नसते. बस सिम्पली आपल्याला एकदम पातळ असा लाटून घ्यायचा आहे. बघा, इथे लाटून झालेला आहे आणि इतका पातळ आहे की किचन प्लॅटफॉर्म यामधून दिसत आहे. तर आता आपण जी कॉर्नफ्लोअरची पेस्ट बनवून ठेवली होती ना, ती याला पूर्ण स्प्रेड करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. असं करण्यामुळे ना करंजांना खूप छान असे पुडके सुटतात. आता अजून एक पारी लाटून मी यावरती टाकलेली आहे. परत एकदा कॉर्नफ्लोअरची पेस्ट ना पूर्ण या पोळीवरती किंवा या पारीवरती छान अशी लावून घ्यायची आहे. आता ही पेस्ट लावून झाली की याला छान असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहताय ना, तसंच फोल्ड करून घ्यायचं आहे. लास्टपर्यंत फोल्ड करून झालं की एकदम छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करायचं आहे. जसे मी इथे कट केलेले आहेत अगदी तशाच पद्धतीने. बघा, इथे करंजी बनवण्यासाठी छोटे छोटे पीसेस मी असे कट करून घेतलेले आहे. आता याला लाटून घ्यायचं आहे. तर याला मी कसं लाटत आहे ना हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. अगदी अशाच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. लाटून घेताना ना हे दोन्ही बाजूला, म्हणजे ज्या बाजूने आपण कट केलं होतं त्या दोन्हीही साईडला थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे करंजी फ्राय केली की त्याला पुडक्या खूप छान सुटतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी एक लाटून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तर सारण मी अगोदरच बनवून ठेवलं होतं. सारण कसं बनवायचं याची व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर अगोदरच टाकलेली आहे. तर बरोबर सेंटरला 1 ते 1.5 चमचा सारण ठेवायचे.
आणि बस पाणी लावलेले तर आहेच, अशा पद्धतीने सील करून घ्यायचं आहे. सील करताना खूप जास्त नाही दाबायचे, एकदम हलक्या हलक्या हाताने प्रेस करून याला सील करून घ्यायचं आहे. तर बघा एक करंजी आपली तयार आहे. तुम्हाला मी अजून एक करंजी भरून दाखवते. तर छोटीशी पारी लाटून झाली की ज्या बाजूला आपण थोडं थोडं जाड ठेवलेलं असतं ना ते बाजू वरती आणि खाली आली पाहिजे, मध्ये बरोबर सेंटरला सारण ठेवायचं आणि बस अशा पद्धतीने करंजी सील करून घ्यायची. तर मी इथे थोड्या करंज्या करून घेतलेल्या आहेत. हवं असेल तर तुम्ही याला झाकून ठेवून सगळ्या पिठाच्या करंज्या बनवू शकता. मी इथे थोडं थोडं करंज्या बनवते आणि तेवढाच फ्राय करते, कारण या करंज्या सुकल्या तर तेलात टाकल्यावरती फुटू शकतात. तर करंजी तेलात सोडताना एकदम हळूवार सोडायची आणि तेलाचं टेम्परेचर एकदम मीडियम असलं पाहिजे, म्हणजे खूप जास्त गरमही नको आहे आणि थंड पण नको आहे. आणि जितकं जास्त तेल असेल तेवढ्या जास्त करंजी तुम्ही एका वेळी फ्राय करू शकता. तर बस आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती ना करंजीचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करायचा आहे. करंजीच्या मधून मधून साईड पण फ्लिप करायच्या आहेत, म्हणजे करंजी दोन्ही साईडने छान अशी फ्राय होते. तर बघा आपली एक बॅच फ्राय झालेली आहे. करंजी एकदम व्यवस्थित फ्राय झाली, तरीही याचा खूप जास्त रंग चेंज नाही झालेला. मीडियम फ्लेमवरती फ्राय केला ना की करंजा अशाच व्यवस्थित अशा फ्राय होतात. तर बस राहिलेल्या सगळ्या करंजा मी सेम पद्धतीने बनवून फ्राय करून घेत आहे. तर बघा इथे आपल्या करंजा तयार आहेत.
प्रत्येक करंजीला बघा किती छान अशा पुडक्या सुटलेल्या आहेत. तर एक करंजी मी तोडून दाखवते, आतपर्यंत बघा किती छान असे लेयर्स बनलेले आहेत. जर तुम्हाला पुडक्यांच्या करंज्या आवडत असतील ना तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून पहा. आणि रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.